असं आहे, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्हाला कळलं की ते 725 झाडं तिकडे तोडणार आहेत. 24 नोव्हेंबरला महानगरपालिकेने ॲडव्हर्टाइजमेंट दिली आणि 724 झाडं, त्यात 303 झाडं टोटली तोडायची आणि 421 झाडं शिफ्ट करायची त्यांनी परवानगी मागितली. जेव्हा जागेवर आम्ही तिकडे गेलो तेव्हा आमच्या लक्षात आलं की ऑलरेडी झाडं कापून झालेली आहेत. म्हणजे किमान 100 अशी झाडं असतील, म्हणजे 100-125 झाडं की ऑलरेडी कापलेली आहे. जेव्हा महानगरपालिकेला विचारलं तेव्हा त्यांचं म्हणणं असं पडलं की अजून PWDने आम्हाला मागणी केलेली आहे पण आम्ही परवानगीच दिली नाही. जर अशा प्रकारे परवानगी न देता जर झाडं तोडली गेली असतील तर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मग ते PWDवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, अधिकाऱ्यांवर, हा गुन्हा तिथल्या ठेकेदारावर दाखल झाला पाहिजे आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर शिस्तबद्धची कारवाई झाली पाहिजे. त्याचं कारण सांगतो की आपण जर एक ॲप्लिकेशन, एक साधी फांदी तोडायची असेल जरी केलं तर 100 वेळा आपल्याला झिजवायला लागतात आपले बूट, पण आपल्याला परवानगी मिळत नाही. त्याच्यानंतर ते जागेवर येतात, ते एक रिपोर्ट तयार करतात. आज 724 झाडं तोडायची परवानगी मागितली, तुम्ही जागेवर आला का? आणि तुम्ही जागेवर आल्यावर तुम्हाला हे जाणवलं नाही का की ऑलरेडी परवानगी द्यायच्या आधी तिथे हा कत्तल झालेला आहे झाडांचा? त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी सहन केल्या जाणार नाही. राष्ट्रवादी 100% रस्त्यावर उतरेल. आम्ही आता बघतोय पुढच्या 3-4 दिवसात पोलीस काय निर्णय घेत आहेत. त्यांनी FIR केली तर ठीक, FIR केली तर ते कोणाला अटक करतायत ते आम्ही बघू आणि ठाण्याच्या सिटीजन्सला घेऊन आम्ही रस्त्यावर ह्या ठिकाणी उतरू.
मनोरुग्णालयामध्ये आपण जर पाहिलं तर ती शासनाची जागा आहे, परंतु काही जागा जी आहे ती परस्पर काही बिल्डरांना देखील देण्यात आलेली आहे, रेल्वेला देखील देण्यात आलेली आहे. त्यावरती देखील आपण मागणी करणार आहात का ती संपूर्ण चौकशी व्हावी?
कसं आहे, त्या दिवशी आम्ही जेव्हा सुप्रिटेंडंट साहेबांकडे गेलो मेंटल हॉस्पिटलच्या, त्यांनी सांगितलं की साधारण 15 एकर जमीन त्यांनी रेल्वेला दिली. रेल्वे स्टेशन ते झालंच पाहिजे आणि हे मेंटल हॉस्पिटल पण जर 3300 बेड्स होत असेल तर ती चांगली गोष्ट आहे. आम्ही डेव्हलपमेंटच्या विरोधात नाही आहे, पण डेव्हलपमेंट करत असताना तुम्ही थोडासा एन्व्हायरमेंटचा विचार केला पाहिजे. ठाण्यात दुनियाभरचे चांगले आर्किटेक्ट्स आहेत, त्यांना तुम्ही मध्यस्थी घ्या. झाडं न कापता एवढं मोठं हॉस्पिटल कसं करता येईल ते तुम्ही बघा. आता विषय असा आहे की त्या दिवशी जेव्हा आम्ही गेलो तेव्हा 625 पेशंट्स या म्हणून मेंटल हॉस्पिटलमध्ये होते. मला असं वाटतं की ठाणे शहरातले त्याच्यात 50-60 पेशंट पण नसतील, सगळे बाहेरचे आहेत. आता तुम्ही 3300 बेडचं हॉस्पिटल करताय. तुमचं म्हणणं आहे की हायकोर्टाने सांगितलं की अत्याधुनिक करा, चांगलं करा. ठीक आहे, तुम्ही ह्या देशातलं सर्वात मोठं हॉस्पिटल करा, आग्र्याहूनही मोठं करा, पुऱ्या देशातली पेशंट्स इथे येऊन द्या, त्यांना ट्रीट करा, आमचं काही म्हणणं नाही. पण ॲट the cost of कोण? तर तुम्ही ॲट the cost of हे ठाणेकर करताय. एकुलती एक ग्रीन आपली जी लंग्ज आहेत, ग्रीन कवर राहिलं होतं, तुम्ही जर बघितलं तर याच्या बाजूला अदानीचं ACCमध्ये आलं, सगळी झाडं कापली गेली. आशर आला मॉडेलामध्ये, बाजूला सगळी झाडं कापली गेली. आणि इथे 1700 झाडांपैकी 700 झाडं तुम्ही कापताय. आणि मी तुम्हाला लिहून देतो की छोटी मोठी झाडांचा तर त्यांनी हिशोब केलाच नसेल, त्यामुळे ते 1000-1500 झाडांच्या वरती ते तोडतील अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. काही ठिकाणी तर आम्हाला असं जाणवलं की 100% तिकडे केमिकल टाकलेलं आहे, झाडं काळी पडलेली आहेत. आपल्याला ह्याच्यावर लक्ष केंद्रित करायला लागेल. आम्ही सगळ्या NGOजला गाठणार आहोत, आम्ही वारंवार तिकडे जाऊ आणि जोपर्यंत यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही हा विषय आम्ही सोडणार नाही.
महापालिकेचे अधिकारी असतील किंवा इतर अधिकाऱ्यांना करताय, पण स्थानिक लोकप्रतिनिधी पण त्याला तितके जबाबदार आहेत, त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे.
नाही, असं नाही आहे. आता स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणजे नगरसेवक तर नाहीच आहेत. अच्छा, ट्री कमिटी गेले 3 वर्ष नाही आहे. त्यामुळे उगीच असं कोणाला मी सिंगल आउट करणार नाही. पण आणि हे जर TMCचे अधिकारी म्हणतात की आम्ही परवानगी दिली नाही, तर मी गुन्हा नाही म्हणणार, पण त्यांना सस्पेंड केलं पाहिजे. दुसरं म्हणजे आपल्या माध्यमातून मी या अधिकाऱ्यांना सांगेन की DCM साहेबांबरोबर काम करायची इच्छा सगळ्यांची असते. अरे पण मग तुम्ही तेच करा ना, तुम्ही महानगरपालिकेचे ॲडिशनल चार्ज कशाला घेता? आज ट्री कमिटीचे इन्चार्ज आहेत राजेश सोनावणे, जागेवर अवेलेबल नाही, ते नागपूरला आहेत. माळवी साहेबांकडे 3-3 4-4 चार्ज आहेत. अरे तुम्ही सोडा ना, आमच्या ठाणे शहराच्या नागरिकांना सविस्तर तुम्ही सर्व्हिसेस द्या ना. तुम्ही कोणालाही असं वाटेल की DCMसाठी काम करावंच, एक चांगली व्यक्ती आहे, पण तुम्ही त्यांच्याबरोबरच काम करा, पण आम्हाला दुसरे अधिकारी द्या. 10-10 डिपार्टमेंट घेता आणि तुम्ही अवेलेबलच नाही आहात. आज एवढा मोठा प्रश्न झाला, उत्तर द्यायला कोणी नाही. जे DMC in-charge आहेत त्यांना फोन केल्यावर त्यांचं पहिलं वाक्य होतं की मला ही माहिती घ्यायला लागेल, कारण काय मला हे माहीत नाही. आणि मग 5 मिनिटानंतर फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही परवानगी दिली नाही. म्हणजे अशा पद्धतीने जर कारभार या महानगरपालिकेत चालत असेल तर तो आम्हाला सहन नाही.
असे अनेक अधिकारी महानगरपालिकेमध्ये त्यांच्याकडे 4-4, 5-5 खाती देण्यात आलेले आहे. विशेष तुम्ही जो उल्लेख केला राजेश सोनवणे हे देखील उपमुख्यमंत्र्यांचे PA देखील आहे आणि महापालिका सहाय्यक आयुक्त देखील आहे, त्याचबरोबर इतर अधिकारी देखील त्याच्यामध्ये आहेत.
आणि महापालिकेत आहेत तर आहेत, त्यांच्याकडे इस्टेट आहे, त्यांच्याकडे हे ट्री कटिंग आहे, ते DCM साहेबांची PA आहेत. खुशाल बघा, कोणालाही असं वाटेल की एका चांगल्या व्यक्तीकडे काम करू, तर त्यांनी करावं तिकडे, पण इथला चार्ज सोडावा आणि कुठला तरी अधिकारी शासनाने द्यावा इथे. जो
नागपूरचं अधिवेशन चालू आहे, आव्हाड साहेबांना हा प्रश्न उपस्थित.
आव्हाड साहेबांनी परवा ट्विट केलं आहे आणि ते 100% उद्या परवामध्ये हा विषय घेणार आहेत. तपोवनच्या धर्तीवरच हा विषय गाजणार आहे आणि तपोवनपेक्षाही मोठा हा विषय आहे असं मला या ठिकाणी वाटतं.